नमस्कार, कसे आहात सगळे? मातृदिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आपल्या आईबापांची टेटस ठेवता ठेवताना, सेवा करताना अशा लोकांची पण आठवण येऊ द्या जरा, जे आपल्यासाठी तिथे भारताच्या बाँड्रीवर, पाकिस्तानच्या बाँड्रीवर आपल्यासाठी जीवावर खेळतात, जीवाशी खेळतात, त्यांच्या छातीवर, आपल्यासाठी छातीवर गोळ्या घेतात, म्हणजे ते किती तिथं त्रास करून घेतात आपल्यासाठी. अशा पण आईबापांना ध्यान करा, आठवणी करा. जसं प्रत्येक अनाथ मुलांना अनाथांची आई झाली जी सिंधुताई सपकाळ, ह्यांचं पण ध्यान राहू द्या, ह्यांचं पण कुणीतरी टेटस ठेवा. तर मला एवढंच म्हणायचं आहे, जे आपल्यासाठी त्रास करून घेतात, आता जे बाँड्रीवर जे दादा भाऊ आहेत ते आपले कुणी लागत नाही तरी सुद्धा सुद्धा आपल्या भारतासाठी, आपल्यासाठी, नागरिकासाठी कितीतरी तिथं लढाई करतात, किती म्हणजे जीवाशी खेळतात त्यांच्या. आणि सिंधुताई सपकाळ प्रत्येक अनाथ मुलांची आईबाप झाले. जर ती ता सिंधुताई सपकाळ जर आई नस नसती झाली तर आज कुठेही मुलं भटकली असती आणि त्यांच्यावर काय काय प्रसंग आले असते, बरोबर का? किती वाईट वाईट प्रसंग आले असते. तर आज सिंधुताई सपकाळ आई झाल्या, प्रत्येक अनाथ मुलांच्या आई झाल्या म्हणून तर आज ती मुलं सुरक्षित झाली. आणि आपल्यासाठी बाउंड्रीवर जे लढतात ते सुद्धा आपले आई बाप झाले म्हणून तर आपण आज इथं सुरक्षित आहेत. तर त्यांच्यासाठी पण एक मला वाटतं एक टेटस ठेवावा त्या दो लोकांसाठी पण, जे आपल्यासाठी जीवाशी खेळतात, जे आपली ही करतात, ती इज्जत करतात आपल्यासाठी कितीतरी, म्हणजे जेवढं आपले आईबाप करत नाही तेवढं पण ते करतात. मग आपले आईबापच्या बापाचे टेटस ठेवताना थोडीफार त्यांची पण आठवण येऊ द्या, त्यांना पण ध्यान करा, त्यांना त्यांच्यासाठी पण एक दोन शब्द काहीतरी लिहा, काहीतरी बोला, काहीतरी म्हणा. तर मला आज मा मातृदिनाच्या सगळ्यांना खूप खूप मनापासून खूप खूप सगळ्या माझ्या माता माय माऊलींना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा दिवस सगळ्यांना चांगला जावो आणि आपला भारत लवकरच स्वतंत्र तर आहेच म्हणा, त्याच्याबद्दल नाही काय, पण ही जी किडा लागला, जी आपल्या भारताच्या मागं जी दलिंद्री लागली, ती लोकं लवकर त्यांचं तिकडं काळं कोळसं होऊ द्या. मला काय जास्त बोलता येत नाही. पाकिस्तानचं लवकर तिकडं त्यांचं काळं कोळसं होऊ द्या आणि आपला भारत चांगला होऊ द्या, सुरक्षित होऊ द्या. आणि आपली जी लढाई करायला जी गेलेले आहेत दादा भाऊ ताई, त्या पण सुरक्षित लवकर माघारी येऊ द्या. बघा ना, आपण म्हणजे लोक किती काय काय करतात. एका दादाचं तीन दिवसच लग्नाला झाले होते, तीनच दिवस, अवघे तीन दिवस पूजा झाली त्या दिवशी तो बिचारा तिथं बोलवणं आलं, तो बिचारा हाय असं सोडून गेला. आणि त्याचे आई वडील म्हणजे आईला तर काय वाटत असेल ना, आईला तर म्हणजे कसं किती त्रास होत असेल की तीन दिवस झाले लग्नाला आणि लगेच बोलवून आलं का तो बिचारा गेला. दुसरा एक दादा आठच दिवस लग्नाला झाले, तो पण लगेच लग्न झालं का लगेचच आपल्यासाठी तो पण लढायला गेला ना तिथं, का तर सैनिक कमी पडत होते, लोक कमी पडत होते. आता मला बरेच लोक असे पण म्हणतात का तू लय चरचरा बोलती, तू काय तिथं जाऊन आली का, तू काय गेली का?
मी जाऊन पण नाही आले किंवा मी गेले नाही. मी दिसतंय टी व्हीवर, बातम्यावर, ह्याच्यावर कळतंय किंवा माझी शाळा पण झाली नाही तेवढी. जर माझी शाळा जर झाली असती का, लई नाही दहावी जरी शाळा झाली असती का, तरी पण मी देशासाठी काहीतरी केलं असतं. मिलिटरी जरी नसते झाले का, तरी पोलीस तर नक्कीच झाले असते. आणि मा आमच्या ऐपतीप्रमाणे जर मी शाळा शिकली असते तर मी पोलीस तर नक्कीच झाले असते. पोलीस म्हणजे नागरिकाची सेवाच येते, म्हणजे भारताची सेवा, म्हणजे सगळ्या भारताची लोकांची सगळ्यांची सेवाच येते तिथं पण. पण मला काही कारणामुळं, परिस्थितीमुळं माझं शिकणं नाही झालं. शाळा मी शिकलेच नाही. त्याच्यामुळं माझी शाळा फक्त झालेली आहे दुसरी. तर बघा माझ्या बोलण्यातून काय कुणाला म्हणजे जर वाटत असेल काय, तर जे आपल्यासाठी भारतावर संकट जे आलं होतं त्याच्यासाठी जर आपल्यासाठी ते जीवाशी खेळतात त्यांचे ते स्टेटस ठेवा एक दोन, त्यांना चांगलं म्हणा. परत प्रत्येक अनाथ मुलांच्या जी आई झाल्या सिंधुताई सपकाळ, त्यांच्यासाठी पण काहीतरी दोन शब्द चांगले बोला आणि त्यांचे पण स्टेटस ठेवा कुणीतरी. मी तर म्हणजे मला स्टेटस ठेवायला मी हुडकत होते सकाळपासून, पण मला घावला नाही. मी आत्ता ठेवला आणि हे माझ्या सकाळपासून ध्यानात होतं. हे म्हणतात तू ठेवला म्हणून बोलायला लागली, तर असं काहीच नाही. तर चला बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला बाय.